सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील जी पोलीस भरती चालू आहे त्याला सतराशे साठ विघ्न चालू असताना दिसून येत आहे. एकीकडे सरकार दुपट्टीपणा करत असताना त्याच्यावरती एक कोणतंही बंधन नसताना त्यांच्याकडे जी पॉवर आहे, ती सत्ता आहे, ती यूज करून सरकार मुलांवरती बंधनं अडव बंधनांवरती ही भरती करत असलेलं दिसून येते. एक खळबळजनक घटना आहे पोलीस भरतीमधील दोन हजार बावीस तेवीसबद्दल आत्ता तिसरा मृत्यू झालेला आहे. सांगायला खूप वाईट वाटतं, कारण की मनस्थिती, परिस्थिती, फिटनेस, वातावरण नसताना मुलांच्या जे काही अंगावर ज्या गोष्टी ह्या सरकारने घातलेल्या आहेत त्याला कारणीभूत हे सरकार असेल लक्षात ठेवायचं. त्यामुळं पुणे पोलीसमध्ये जे काही आज फिजिकल चालू होती त्या फिजिकल दरम्यान परत एका अहमदनगरच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याला कारणीभूत हे सरकार असेल. आता त्याचं आपण विश्लेषण बघणारच आहोत, पण पहिला बातमी काय बघूयात. ती बातमी कंटिन्यू मी पुढं लावतोय आणि त्यानंतर त्या व्हिडिओनंतर आपलं विश्लेषण परत एकदा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तदनंतर आपलं विश्लेषण असणार आहे.
एका महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूयात. पुणे शहर पोलीस भरती दरम्यान एक युवक दगावल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. हा उमेदवार धावत असताना चक्कर येऊन पडला आणि त्यानंतर तातडीनं या युवकाला ससूनच्या आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान या युवकाचा मृत्यू झालाय. पुण्यात शिवाजीनगर पोलीस ग्राउंडवर ही पोलीस भरती सुरू आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. चंद्रकांत, पोलीस भरती दरम्यान हा युवक जो आहे तो दगावलेला आहे, नेमकं काय कारण, काय माहिती मिळते?
सकाळी रनिंग सुरू होतं, तर रनिंग दरम्यान तो चक्कर येऊन पडला ग्राउंडवरती. पुणे पोलिसांनी लगेच त्याला तात्काळ ससूनच्या आयसीयू मध्ये भरती केलं, पण उपचारादरम्यान दुर्दैवाने त्याचा अंत झाला. बहुतेक अटॅक आला की आणखीन काय झालं, कारण तसं तर उन्हाळा एवढा फार कडक नाही, पावसाळा आहे, उष्माघातामुळे बळी जाण्याचा असा काही विषय नाही. नेमकं त्याची तब्येत कशी होती, काय होती, त्याचं आता पुढच्या त्या विसरामध्ये समोर येईलच, पण दुर्दैवाने त्याचा अंत झालाय. तो मूळचा आहे संगमनेरच्या कोठे गावचा, संगमनेर तालुका, जिल्हा नगर. तुषार बबन भालके, वय सत्तावीस, असं त्याचं डिटेल्स आहेत. सकाळी भरतीसाठी इथं तो आला होता आणि दुर्दैवाने त्याचं इथंच अंत झाला. एक एक मोठी खेदजनक बातमी आहे. पोलिसांनी प्रयत्न केले त्याला वाचवण्याचे, ऑन ड्युटी भरती दरम्यानचे जे ऑफिसर होते ते, पण दगावला तो. हेच सध्याची बातमी आहे.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आता हा युवक नेमका कशामुळे दगावला, त्याला त्याची त्याला ओव्हर एक्झर्शन झालं होतं का किंवा नेमके काय कारण असू शकतात?
तर तुम्ही बातमी बघितलंच असाल, अत्यंत वाईट वाटतंय, अत्यंत वेगळा विषय आहे. कारण की सध्या एकीकडे पाऊस चालू आहे, काही ठिकाणी पाऊस नाही आहे आणि ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती मुंबई पोलीस दरम्यान शंभर टक्के होणार आहे. कारण की एकदम कोमट वातावरण आहे इथलं. पाऊस जरी चालू असला तरी जरा जरी उभारलो नुसतं असंच तर दोन मिनटं जरी चाललो इथल्या इथं घरच्या रूममध्ये तर पाऊस यायला चालू होतोय. मी सुद्धा मुंबईमध्ये आहे, सलग एक महिना गावाकडे राहून परत आणि इकडं आलोय, जवळजवळ पंधरा दिवस झालं. एकदम वातावरण कोंदट आहे, म्हणजे असं कोंडल्यासारखं वातावरण आहे. त्यामुळे विषय खूप वेगळा आहेत. त्या मुलांची परिस्थिती नसताना, मुलांची मानसिकता नसताना सुद्धा ही पोलीस भरती घेतली आणि मुलांना जे मार्क कमी पडले त्याला जबाबदार हे सरकार असेल. आतापर्यंत परवा नवी मुंबईला अनेक अक्षय नावाचा विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता आणि पाच मुलं कळव्याच्या जे काही रुग्णालय आहेत महाराष्ट्र शासनाचे त्याच्यामध्ये ती ॲडमिट होती, त्यांची परिस्थिती आत्ता जरा फार बरी झालेली आहे. त्यानंतर आज एक आत्ता थोड्या वेळापूर्वी एक घटना घडली की अहमदनगरचा एक विद्यार्थी पुणे पोलीसच्या ग्राउंडला चक्कर येऊन पडला आणि त्याचा मृत्यू झाला. एकदम वाईट वाटते, एकदम वाईट वाटते. आपल्या चॅनलकडून त्या विद्यार्थ्याला भावपूर्ण श्रद्धांजली असेल, पण विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे, फिटनेसकडं त्यासोबत वातावरणाकडे सुद्धा लक्ष द्या. थोडंफार औषधं वगैरे मेडिकलमधून आत्ताच घेऊन जावा, डॉक्टरांचा सल्ला घ्या की असं जर काय झालं तर आम्ही काय करू शकतो किंवा कशा पद्धतीने करू शकतो, अशा पद्धतीनं. सो पुणे पोलिसांनी त्याला वाचवायचा प्रयत्न केला, शिवाजीनगर पोलीस त्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं. कारण की एवढ्या क्राऊडमध्ये तो पडला, नंतर त्याला प्रथमोपचार देणार, ते शहाणे असतील तर प्रथमोपचार देतील, सी पी आर वगैरे करतील, त्याच्या पद्धतीनं त्या गोष्टी जर त्यांना जमल्या प्रथमोपचारमध्ये तर ते मग कुठेतरी कोणतं वाचू शकतं, नसेल तर घाबरला तर मग अवघड होतो विषय. कारण की अचानक गोष्टी अशा ज्या होऊ शकत नाहीत असं वाटत असतात त्या झाल्या की सगळ्यांची तारांबळ होत असते. अशा पद्धतीनं तिसरा मृत्यू हा पोलीस भरतीच्या आत्ताच्या दोन हजार बावीस तेवीसच्या इतिहासातील तीन मृत्यू हे झालेले आहेत. अहमदनगरचा एक विद्यार्थी आहे, त्याचा भरतीच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतोय आपल्या चॅनलकडून. सरकार ऐकायला तयार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मीडिया हे उचलणार नाही आहे, त्यामुळे आत्ताचा हा व्हिडिओ तरी कमीत कमी प्रशासनापर्यंत किंवा तुमच्याकडे जेवढे ग्रुप असतील त्या सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून भरतीतलं जे काळं सत्य आहे ते मुलांपर्यंत सोबत प्रशासनासोबत आणि सोबत पालकांसोबत सगळ्या जे भरती प्रक्रिया करतात त्यांच्यापर्यंत हा विषय गेला पाहिजे. कारण की आतापर्यंत तीन मृत्यू जर चक्कर येऊन होत असतील तर मग हा विषय थोडाफार वेगळा एवढा लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही जी बातमी बघितलाच असाल तो विषय टोटली वेगळा आहे. या गोष्टीकडं सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे होतं. ही भरती प्रक्रिया एवढी मुलं रस्त्यावर येऊन सांगत होती की पावसाळा झाल्यानंतर घ्या, पावसाळ्यात झाल्यानंतर घ्या, कारण मुलांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. त्याचबरोबर घरातून बाहेर पडल्यापासून खायला प्यायला काही नसतं, फिटनेस कुठेतरी कमी असतो, कारण की पटापट पोलीस भरती फास्ट होत आहे. अचानक भरती पडली, मध्येच मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, त्याच्यावरती त्यांचे वाद, त्यानंतर पोलीस भरतीचा लोक लोकसभा इलेक्शनचा विषय, त्यानंतर मग परत आणि वाद आणि परत अचानक पोलीस भरती चालू. त्यामुळं फिटनेसकडं मुलांकडे लक्ष नव्हतं, कारण सगळे जर रिलॅक्स होते आणि पोलीस भरती पावसाळ्यानंतर जाणार असं त्यांची शक्यता होती. पण पावसाळ्यानंतर विधानसभेचा विषय आहे, त्यामुळे सरकारचा हा एकंदरीत हे जो चालू आहे हुकुमशाहीपणा तो कुठंतरी थांबायला पाहिजे होता असं मलासुद्धा वाटतं आणि महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी, पालक आणि विद्यार्थिनी यांना वाटत होतं. तरीसुद्धा सरकारनं ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. एकंदरीत हा तिसरा मृत्यू झालेला आहे. आता तरी सरकारला डोकं ठिकाणावर येईल का काय माहीत नाही आहे, पण मुंबई पोलीसला ह्याच्यापेक्षा सुद्धा वाईट अवस्था असणार याची नोंद आत्ताच घ्यायची आहे. या मुंबईची पोलीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगतोय, वारंवार बी पी एच बी वगैरे जे काय असेल, आपला जो फॅमिली डॉक्टर असेल त्याला कॉन्सलंट करा, त्याच्याकडे जावा, त्यांना विचारा अशा पद्धतीनं तिथलं वातावरण आहे, जर काय झालं तर आम्ही काय करू शकतोय, आम्हाला एखादी गोळी वगैरे वगैरे काय असेल तुमचे मेडिसन ते द्या, जेणेकरून आम्हाला काही होणार नाही. आताच लक्षात ठेवा, कारण मृत्यू हा विषय टोटली वेगळा आहे. वय वर्षे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस नुसतं तारुण्य आहे, नुसतं एखाद्या वर्दीची सुरुवात आहे तुमच्या, त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टीचा विचार करा. आधीच सांगतोय, हे तिसरा मृत्यू झालेला आहे. अतिशय वाईट अवस्था झालेली आहे भरतीची. मग काही मुलींचे पाय वगैरे मोडलेले आहेत, इंजुरी पण मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, पण मीडियाला मज्जाव केलेला आहे, मीडियाला आत येऊ दिलं नाही सरकारनं, कारण की त्यांचं जे काही गोष्टी आहेत ते बाहेर पोहोचतील म्हणून मीडियाला त्यांनी येऊ दिलेलं नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ही जी घटना झाली ती घटना आपल्या चॅनलमार्फत सर्वांनी प्लीज शेअर करा, जेणेकरून सरकारच्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत, मीडियासोबत आणि समाजासोबत त्या इझिली पोहोचतील. त्यामुळे ह्या व्हिडिओला आत्ताच तुम्ही शेअर करायचा आहे. शेवटी आज जो विद्यार्थ्याचा, नगरच्या विद्यार्थ्याचा जो मृत्यू झाला त्या मृत्यूसाठी आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतोय आणि त्यांच्या फॅमिलीला आधार मिळावा हीच अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. सो शेवटी सिरियस विषय घ्या सर्वांनी, कोणीही आळशीपणा करू नका. ज्या गोष्टी मी वारंवार सांगतोय त्या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण की ह्या गोष्टी पुढं तुमच्या पण आयुष्यात घडू शकतात. अशा गोष्टी घेऊ नये म्हणून, घडू नये म्हणून प्रथमोपचार वगैरे काय किंवा प्री मेडिसिन किंवा बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही आधीच करायला पाहिजेत, लक्षात घ्या. ओके, सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.